आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव नारायणगाव एपीएमसीचे धना मेथी शेपू व टमाट्याचे बाजारभाव दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचे. धना मेथी शेपू यांचे बाजारभाव प्रति शंभर नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहे. धना म्हणजे कोथिंबीरीला सहाशे एक रुपयापासून दोन हजार तीनशे एक रुपया प्रति शेकडा असा कोथिंबीरीला बाजारभाव होता. आवक होती एक लाख एकवीस हजार नऊशे जुड्यांची. मेथीचे बाजारभाव पाचशे एक ते बावीसशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजे पाच रुपयापासून बावीस रुपये प्रति जुडा असा बाजारभाव होता. आवक होती एकोणसाठ हजार जुड्यांची. शेपूचे बाजारभाव एकशे एक्कावन्न रुपयापासून एक हजार एक्कावन्न रुपये प्रति शेकडा म्हणजेच दीड रुपयापासून साडे दहा रुपये प्रति जुडा असा बाजारभाव होता. आवक होती पंचवीस हजार चारशे जुड्यांची. धना मेथी याची लिलाव रोज सायंकाळी साडेसहा नंतर चालू होतात. टोमॅटो मार्केट प्रति क्रेट शंभर ते तीनशे रुपये, शंभर ते तीनशे रुपये प्रति क्रेट टोमॅटोला बाजारभाव होता. आवक होती सहा हजार पस्तीस क्रेटची. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.